नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. भांडं मी या ठिकाणी पूर्णपणे उलटं केलेलं आहे, तरी देखील आपलं दही अजिबात खाली पडत नाहीये. एकदम घट्ट आणि दाटसर असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. चाकूने आपण याच्या वड्या देखील कट केलेल्या आहेत, अजिबात या वड्या तुटत नाहीयेत किंवा दह्याला अजिबात पाणी देखील सुटलेलं नाहीये. एकदम घट्ट आणि दाटसर असं आपल्याला दही तयार करायचं आहे. ते देखील यामध्ये कुठलाही सिक्रेट पदार्थ न टाकता किंवा कुठलीही सिक्रेट टिप्स न वापरता एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने हिवाळ्यामध्ये एकदम घट्ट दही कसं करायचं ते बघायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एकदम घट्ट आणि दाटसर दही बनवण्यासाठी आपण या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला दूध या ठिकाणी तापवून घ्यायचं आहे. दूध तापवण्यासाठी आपण या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे. दूध मी या ठिकाणी फुल क्रीम वापरत आहे. फुल क्रीम दूध वापरल्यामुळे आपले जे दही आहे ते एकदम घट्ट आणि दाटसर तयार होतं. तुम्ही जर फुल क्रीम दूध वापरत नसाल तर तुम्हाला दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. दुधामध्ये जे टाकलेलं पाणी आहे ते थोडंसं आटून आपले जे दूध आहे ते थोडंसं घट्ट होतं. मी या ठिकाणी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी फक्त दूध गरम करून घेणार आहे. दूध आपल्याला या ठिकाणी आटवण्याची अजिबात गरज नाहीये. कमी गॅसवरतीच हे दूध तापवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती दूध तापवल्यामुळे आपले जे दूध आहे ते छान तापतं. दूध मी या ठिकाणी छान तापवून घेतलेलं आहे. दुधाला छान उकळी फुटलेली आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे. आता आपल्याला हे दूध कोमट होऊ द्यायचं आहे. दुधाला आपण हात लावू शकतो एवढं आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. आता दुधावरती आपल्याला एक चाळणी झाकायची आहे आणि दुधाला आपल्याला हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला विरजण लावून घ्यायचं आहे. दही लावताना आपल्याला दूध एकदम गार वापरायचं नाहीये किंवा एकदम गरम देखील वापरायचं नाही. दुधावरती मी एक चाळणी झाकून दुधाला मी हलकंसं थंड करून घेतलेलं आहे. दही लावण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचा घटक लागतो तो म्हणजेच विरजण. तर विरजण आपल्याला या ठिकाणी ताजं वापरायचं आहे. विरजण आपलं अजिबात आंबट असू नये, एकदम ताजं आणि फ्रेश आपल्याला विरजण वापरायचं आहे. तुमचं विरजण जेवढं घट्ट असेल तेवढं तुमचं दही देखील छान घट्ट आणि दाटसर लागतं. विरजणामध्ये देखील जास्त पाणी असू नये. तुमच्याकडे जर विरजण पातळ असेल तर तुम्ही एखाद्या चाळणीने किंवा एखाद्या कपड्याने हे विरजण चाळून घेऊ शकता. विरजणामधील पाणी काढून जे घट्ट विरजण राहतं ते तुम्ही विरजणासाठी वापरू शकता. मी या ठिकाणी घट्ट असलेलं विरजण घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण दोन चमचे विरजण घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण दूध तापवलेलं आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला दही अजिबात लावायचं नाहीये. दही लावण्यासाठी पसरट भांड्याचाच वापर करायचा आहे. त्यामुळे आपले जे दही आहे ते एकदम छान घट्ट असं तयार होतं. तर मी या ठिकाणी एक भांडं घेतलेलं आहे, थोडंसं पसरट आहे आणि मोठ्या आकाराचं देखील आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा विरजण टाकायचं आहे आणि पूर्ण भांड्याला आपल्याला हे विरजण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जे विरजण आहे ते पूर्णपणे आपण व्यवस्थित भांड्याला लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे कोमट करून घेतलेलं दूध आहे ते दूध टाकून घ्यायचं आहे. मी पूर्ण दूध वापरत आहे या ठिकाणी. दुधाला थोडीशी साय आलेली आहे, ती साय देखील आपल्याला आता यामध्ये फोडून घ्यायची.
आता यामध्ये आपल्याला परत एक ते दीड चमचा विरजण टाकून घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला चमच्याने छान मिक्स करून याला फेटून घ्यायचं आहे. दुधावरती जी साय आलेली आहे ते देखील आपल्याला चमच्याने व्यवस्थित तोडून घ्यायची आहे. तुम्हाला जर साय वापरायची नसेल तर तुम्ही साय न वापरता हे दही तयार करू शकता. अशा पद्धतीने आता आपण हे दूध छान मिक्स करून घेतलेलं आहे. दुधामध्ये आपण जे विरजण टाकलेलं आहे ते व्यवस्थित दुधामध्ये मिक्स होईल. अशा पद्धतीने दूध आपण मिक्स केल्यामुळे आपले जे दही आहे ते छान दाटसर आणि घट्ट लागतं. विरजण जे आहे ते पूर्ण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि हे भांडं आपल्याला गॅस वट्ट्यावरती सात ते आठ तासासाठी किंवा रात्रभर ठेवून द्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये दही तयार करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे आपण या ठिकाणी हे भांडं रात्रभर किचन वट्ट्यावरती अशाच पद्धतीने ठेवून देणार आहोत. या भांड्याला आपल्याला अजिबात हलवायचं नाहीये, स्थिर असं आपल्याला हे किचन वट्ट्यावरती भांडं ठेवून द्यायचं आहे. सकाळी आपण अर्धा ते एक घंट्यासाठी हे भांडं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आपले जे दही आहे ते आंबट होत नाही. आपले जे दही आहे ते एकदम घट्ट आणि दाटसर असं तयार झालेलं आहे. याला हात लावलं तरी देखील आपल्या हाताला अजिबात दही लागत नाहीये. एकदम घट्ट असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. भांडे मी पूर्णपणे हलवत आहे, उलटं करत आहे, तरी देखील आपलं दही अजिबात भांड्यामधून बाहेर पडत नाहीये. एकदम घट्ट असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. आता या दह्याच्या आपल्याला चाकूनी वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, चाकूनी याच्या वड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. एकदम घट्ट असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. एका उलथन्याने आपण या वड्या काढून घेतलेल्या आहेत. वड्या काढल्यानंतर देखील आपल्या दह्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही. एकदम घट्ट आणि दाटसर असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये न ठेवता देखील तुम्ही हे दही सहजच कट करू शकता. एवढं घट्ट आपलं हे दही तयार होतं. खाण्यासाठी एकदम चविष्ट आणि पौष्टिक असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. तुम्हाला मी हे दही फेटून देखील दाखवणार आहे. फेटून दाखवल्याच्या नंतर देखील तुम्ही बघू शकता याचं जे टेक्स्चर आहे एकदम क्रीमी आणि आईस्क्रीमसारखं मलईदार असं आपलं हे दही तयार झालेलं आहे. अजिबात यामध्ये पाणी सुटलेलं नाहीये. तुम्हाला आजची ही दह्याची सिंपल साधी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.